WARDHAच्या सेलू येथे स्थानिक आमदार निधीमधून समाज भवनाची निर्मिती होत आहे. प्रशस्त अशी इमारत, परिसरांचे सौंदर्यीकरण आणि येथे विविध सुविधा उपलब्ध करून देणाऱ्या प्रस्तावाला मान्यता मिळाली. 10 लाख रुपयांचा निधी समाज भवनासाठी मंजूर करण्यात आला असून या कामाचे भूमिपूजन सेलू येथे पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. सेलू येथे सामाजिक भवन यासाठी असावे यासाठी न्हावी समाज संघटनेने सतत पाठपुरावा केला होता. त्यानुसार आता लोकार्पण नंतर इमारतीच्या कामाला सुरुवात होणार आहे. समाज बांधवांनी एकत्र येत या निर्णयाचे स्वागत केले. समाज भवन सेलूमध्ये व्हावे पण याच्यासाठी धडपड करणारे किशोर पिस्तुलकर, किमोद लोणकर, मनोज दरवळकर, निवृत्ती घुमे, वामन वाटकर, निखिल वडकर, सुशांत नक्षीने, प्रवीण दहिलकर, प्रमोद सूर्यवंशी आदी समाज बांधवांनी समाज भवन सेलू मध्ये व्हावं यासाठी प्रयत्न केला. भूमिपूजन कार्यक्रमाला सलून ब्युटी पार्लर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष लीलाधर येऊलकर, संस्थापक उपाध्यक्ष श्रीकांत वाटकर, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष निलेश अतकरे, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल अंबुलकर यांची उपस्थिती होती.
बघा, मी समाजाच्या वतीनं माझ्या समाजाबद्दल मी आदर व्यक्त करतोय. तसंच माननीय पालकमंत्री पंकजभाऊ भोयर यांचे सुद्धा आम्ही आभारी आहोत. विशेष विशेष म्हणजे आम्ही आमच्या समाजासाठी आम्ही मागणी केली होती. आमच्या मागण्या त्यांनी मंजूर केल्या आणि त्या माध्यमातून आमच्या समाजासाठी एक समाज भवनाची शृंखला त्यांनी उभारली आणि त्या शृंखलेचं आज उद्घाटन होतं, म्हणजे भूमिपूजन होतं. त्या भूमिपूजनाला WARDHA जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय पंकजभाऊ भोयर यांच्या अध्यक्षतेखाली भूमिपूजन करण्यात आलं.
सेलू तालुक्यातील न्हावी समाजाला एकाही ठिकाणी मंदिर किंवा बसण्याकरिता किंवा कोणत्या विचार विनिमय करून समाजाला प्रोग्रेस करण्याकरता एकही जागा उपलब्ध नव्हती. आणि या समाज भवनाच्या निर्मितीमुळे समाजाला एक प्रोत्साहन मिळून एक बसण्याची जागा हक्काची मिळाली. आणि जो आमच्या समाज बांधवातर्फे आम्ही जो सन्माननीय पालकमंत्री पंकजभाऊ भोयर यांच्याकडे प्रस्ताव दिला, त्या प्रस्तावाला मान देऊन त्यांनी प्रस्ताव मंजूर करून निधी उपलब्ध करून आज या समाज भवनाचं उद्घाटन, भूमिपूजन करण्यात आलं.